स्ट्राईकला सुरेश सरोज. पहिल्याच बॉल आपण पाहिलं तर जबरदस्त स्ट्राईक एंडला बॉलिंगसाठी रमजान. या बॉलवर कट करण्याचा प्रयत्न पाहिला गेला. या बॉलवर देखील आपण पाहिलं ऑफ स्टिकच्या पुन्हा एकदा बाहेर. ऑलराऊंडर मुंबईतील. या बॉलवर कव्हरला खेळले गेले. जबरदस्त डायव्हिंग, बट काय फिल्डिंग केली गेली आहे.
एक रन.
या बॉलवर देखील बाउन्स पाहिला गेला, बट पंच
नो बॉल.
या बॉलवर देखील फ्लिक करण्याचा प्रयत्न केला गेला. जबरदस्त कॅच पकडली तिकडे रोहन.
हात घालायचे काढायचे, प्लीज आम्हाला थोडं सहकार्य करा.
Wide ball.
Wide ball. या बॉलवर देखील आपण पाहतो जबरदस्त पिचिंग हल.
Wide ball.
या बॉल देखील फ्लिक करण्याचा प्रयत्न केला गेला. जबरदस्त बॉलिंग. या बॉलवर देखील पुन्हा एकदा वाईड.
Wide ball.
या बॉल देखील हवेत खेळण्याचा प्रयत्न केला गेला आहे. दुसरी विकेट देखील आपण इकडे देखील हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न केला गेला आणि
4 रन.
यावर देखील कट करण्याचा प्रयत्न केला गेला. सुरेश सरोजला मैदानाच्या बाहेर जाऊन बॉलिंगसाठी अनिकेत, स्ट्राईक एंडला अमन येत आहेत.
आयकॉनच्या इकडे येतो.
इनिंग बिल्डअप करणं खूप गरजेचं आहे. मॅच मात्र इथे कुठे ना कुठेतरी आपण पाहिलं तर जबरदस्त फिल्डिंग पाहिली गेली. नॉन स्ट्राईक चान्स आहे अमनला बाहेर. या बॉलवर देखील सिंगल करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. नॉन स्ट्राईक आपण पाहिलं तर तिकडे अनिकेत बॉलिंगसाठी. या बॉलवर देखील बॅक टू बॅक विकेट. प्रतीकला पण बाहेर. या बॉलवर देखील कट करण्याचा प्रयत्न केला गेला. रमजान तिकडे आले. त्यामुळे ही मॅच झाली की आपण या बॉलवर देखील थांबून ठेवण्याचा प्रयत्न केला गेला. गुड बॉल. इकडे देखील आपण पाहिलं तर पुन्हा एकदा लेगस्टिकच्या या बॉलवर मिसफील्ड, थोडी रमजानकडून चुकी होती आहे.
एक रन.
या बॉलवर ड्राईव्ह केला गेला. जबरदस्त टायमिंग केलं सागर शिंदेने. या बॉलवर देखील आपण पाहिलं तर पुन्हा एकदा लेगस्टिक. या बॉलवर देखील फ्लिक केलं गेलं. पुन्हा एकदा 4 रन मिळेल. सागरने मात्र जबरदस्त टायमिंग केली. या बॉलवर देखील हवेत खेळले गेले आणि तिकडे मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागेल सागरला.
या बॉल देखील कट केला गेला. जबरदस्त टायमिंग करत असताना हर्षदच्या बॅटमधून 4 रन. या बॉलवर देखील लेग बाय मध्ये घेणार आहोत.
एक रन.
दुसरा दिवस आहे. या बॉलवर देखील बॅकफुटला खेळण्याचा प्रयत्न केला गेला. नॉन स्ट्राईक एंडला मात्र तिकडे फेकी करतील आणि रन मात्र ठाणे आणि मनशी इलेव्हन बोरिवली. या बॉलवर मिसफील्ड, पुन्हा एकदा 4 रन मिळतात. या बॉलवर देखील समोर खेळण्याचा प्रयत्न केला गेला. नॉन स्ट्राईक एंडला चान्स आहे तिकडे, डायरेक्ट हिट.
विकेट.
बॅटर.
एक रन.
4 ओव्हरचा खेळ आपण पाहिलं तर समाप्त झाला. स्कोर कार्ड पाहिलं तर 39 धावा स्टार्ट केली तर अँटिक 9 Bhandup संघ देखील मॅच मध्ये येऊ शकतो. पहिलाच बॉल कट करायचा प्रयत्न केला गेला. एक रन तिकडे मिळेल.
एक रन.
या बॉलवर जबरदस्त बॉल पाहिला गेला दिवेश. या बॉलवर देखील पुन्हा एकदा जबरदस्त बॉलिंग. या बॉलवर गॅपमध्ये जबरदस्त फुटवर्क, आकाशच्या बॅटमधून 4 रन.
आणि भाई चव्हाण यांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी आयोजकांच्या वतीनं आणि शिवसेना शाखा 128च्या वतीनं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो.
या बॉलवर हवेत खेळले गेले आणि फटका फसला. बॅटर बाहेर जावा लागेल आकाश. या बॉलवर देखील टॅप करायचा प्रयत्न केला गेला आहे.
Dot ball.
मात्र या बॉलवर देखील सागरने जबरदस्त, सागरने ह्या हंगामात या बॉलवर फ्लिक करायचा प्रयत्न केला गेला आहे तिकडे.
एक रन.
स्टॉप अमान. बॉलिंगसाठी आपण पाहिलं तर सागर स्ट्राईक एंडला रमजान. या बॉलवर हवेत खेळायचा प्रयत्न केला गेला. जबरदस्त फिल्डिंग.
विकेट.
या बॉलवर देखील पुन्हा एकदा सागरने बॉलला इकडे देखील फटका पुन्हा एकदा फसला पाहायला मिळतो. या बॉलवर देखील जबरदस्त बॉलिंग केली गेली सागरने. गुड बॉलिंग सागर. पराग शिंदे तर बॉलिंगसाठी अनुभवी खेळाडू. नॉन स्ट्राईक थ्रो केला गेला आणि तिकडे या बॉलवर देखील जबरदस्त टायमिंग केलं समोर. रन मिळतील आपण पाहिलं तिकडे 4. या बॉलवर देखील जबरदस्त टायमिंग, रॉकेट स्ट्रोक करत असताना बॅटर. जबरदस्त बॉल पाहिले गेले पराग. असल्फा घाटकोपर या नावासाठी देखील पराग शिंदे यांनी खूप चांगलं क्रिकेट खेळले गेले.
विकेट.
का माहीत नाही. ते होते पंचवीस सर आणि रोशनी होती. आम्ही दोघे जण आलो.
एक रन.
जबरदस्त बॉलिंग.
एक रन.
एक रन.
यामध्ये देखील समोर खेळले गेले आहेत आणि मॅच मध्ये आता फक्त औपचारिकता शिल्लक आहे.
Dot ball.
आणि